छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित छावा चित्रपट 14 फेब्रुवारी देशभरातील सिनेमागृहात प्रदर्शित झाला आहे. छावा या चित्रपटाचं सर्वत्र कौतुक देखील होत आहे. छावा चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाबद्दल आणि त्यांच्या कुटुंबियाबद्दल चर्चा देखील होत आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि येसुबाई राणी यांची मुलगी म्हणजेच भवानीबाई यांची कन्या भवानीबाई हिचं संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नेमकं काय झालं हेच आपण आजच्या भागामध्ये पाहणार आहोत. भवानीबाई संभाजीराजे भोसले यांचा जन्म 4 सप्टेंबर इसवी सन 1678 रोजी पिलाजी राजशिर्के यांच्या शृंगारपूर येथील वाड्यात झाला. येसुबाई राणीसाहेब मासाहेब झाल्या. छत्रपती संभाजीराजे आबासाहेब झाले. राजकुळातील लाभाचे नातमुख जन्मास आले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई राणीसाहेब यांची नात व छत्रपती संभाजीराजे व येसुबाई राणीसाहेब यांची ज्येष्ठ कन्या. छत्रपती संभाजीराजेंच्या मृत्यूनंतर भवानीबाई या आपल्या मातोश्री येसुबाई राणीसाहेब व धाकटे बंधू शाहू महाराज यांच्याबरोबर औरंगजेबच्या कैदेत होत्या. भवानीबाईचे लग्न शंकराजी महाडिक यांच्याशीच म्हणजेच आपल्या आत्या अंबिकाबाई यांच्या मुलाशी झाले होते. महाड बंदराची वतन व देशमुखी, खेड बंदराची मोकादमी प्राप्त झाल्यामुळे महाडिक हे आडनाव त्यांना प्राप्त झाले होते. शहाजीराजांच्या स्वराज्यांच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाहीशी संबंध आला. परसोजी महाडिक यांच्या 7 मुलापैकी हरिजीराजे महाडिक यांना अनामिका उर्फ अंबिकाबाई यांना देऊन छत्रपती शिवरायांनी महाडिकांशी सोयरीक केली होती. ज्याप्रमाणे नाईक निंबाळकर, जावधरराव राजशिर्के, मोहिते या लोकांचे भोसल्यांच्या घराण्याशी संबंध आले, अगदी त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसल्यांच्या राजघराण्याशी संबंध आले. महाडिक हे घराणे फारच प्राचीन असून ते उत्तर हिंदुस्थानातून आपल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. शंकराजी महाडिक हे औरंगजेबच्या नोकरीत कर्नाटकात असताना औरंगजेबच्या कैदेतून येसुबाई राणीसाहेब व शाहू महाराजांच्या सुटकेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपला होता. साऱ्या दक्षिण प्रांतात मोगली फौजा धुमाकूळ घालत होत्या. अशावेळी हरिजी महाडिक व शंकराजी महाडिक यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांनी शंकराजी महाडिक म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना 4000 मनसबदार म्हणून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना 24 गावांनी सनद दिली.
72 वाड्यांची व पाचही वतनाची सनद त्यांचे नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी म्हणजेच भवानीबाईवर यांच्यावर अतिशय प्रेम होते. भवानीबाई या अतिशय हुशार व धाडशी होत्या.
सनदेप्रमाणे भवानीबाई व शंकरजीराजे तारळ्याला आले. मुघलांच्या धामधुमीत तारळे गावाची, तालुका पाटण आणि जिल्हा सातारा, झालेली वाताहत व विस्कटलेली घडी भवानीबाईंनी परत बसविली व तेथील कारभार सुरळीत सुरू करून घेतला. नंतर काही दिवसांनी शंकराजी महाडिक यांचे निधन झाले. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी म्हणजेच संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी
लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिकांच्या म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांच्या वंशजाचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. तारळे गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. शंभूकन्या भवानीबाई यांना आमचा मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.